घेत उजवा पाय वर उचलायचा आहे. वन, खाली टेकवायचा आहे. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता पाय खाली टेकवायचं आहे त्या पायावर, जर असं वरती उचलायचा आणि थोडंसं समोरच्या बाजूला, थोडंसं मागच्या बाजूला असा मूव्ह करायचा आहे, खालच्या पायाला न टेकता. अजून मी स्टार्ट नाही सांगितलं आहे, नंबर आल्यावरच करायचं आहे. वन, टू, पुढे आणि मागच्या बाजूला. थ्री, फोर, फाईव्ह. जेवढा पुढे जाईल तेवढा, जेवढा मागे जाईल तेवढा मागे. पायाला पूर्ण हलवायचा प्रयत्न करायचा. Six, seven, eight, nine, ten. आता हा उजवा पाय वरती उचलायचा आहे आणि त्या हाताने त्याचा अंगठा किंवा अँकल पकडायचा आहे आणि त्याला होल्ड करायचं आहे. जिथे तुमचा हात पोचतो तिथे त्याला पकडायचं आहे. आता या जसं उदाहरणार्थ गुडघ्यापर्यंत हात पोचतोय तर गुडघ्याला पकडा. जसा जसा हात तुमचा वरती पोचेल तसं वरती पकडा. अंगठा पकडून पण पाय दुमडला नाही पाहिजे. अंगठा पकडल्यावर जर पाय गुडघ्यात दुमडत असेल तर अंगठा नका पकडू, पाय कम्फर्टेबल राहील असा असा त्याला हाताने पकडायचा. सोडायचं आहे. पाय खाली सोडा. आता आपल्याला त्या साईडला टर्न व्हायचं आहे, उशी बदलायची आहे. फर्स्टवाला जो एक्सरसाइज आहे तो start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता पुढे आणि मागच्या बाजूला. वन, मागे, टू, थ्री. कुठेच थांबायचं नाही आहे, पुढे आणि मागे पाय मूव्ह करायचा आहे. Five, six, seven, eight, nine, ten. आता हा पाय वरती उचलायचा आहे, त्याला होल्ड करायचं आहे. गुड. थोडंसं अजून कुशीवर व्यवस्थित, एका कुशीवर टर्न नाही आहे सायली असं मला वाटतंय. हां, आता बघ हात वरती आला जरा थोडासा. सोडायचं.